मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आता वाजल्यात पाच. मी गेलतो आंबे जळगावला. ह्या डोळ्यात माझ्या खडा शिरला होता, ती काढून आत्ता माघारी आलो. ज्येष्ठ नाव अं, मी भया आणि सर गेलतो तिघंजण. आलोय माघारी, बघाय आलोय डिपो कसा टाकलाय काय तुरीचा. घरापाशी बी टाकलाय आणि इथेही टाकलाय, दोन जाग्या. आणि बघाय बघण्यासाठी आलोय खास, बाकीचं नाही काय. हो, मग अं, बघावं म्हणलं जाऊन. आणि येता येता शिगुडच्या खंडोबाला बी गेलतो मस्तपैकी. खंडोबाहून आलं तर मला दिसत असेल थोडा टिळा लावलेला. येता येता दर्शन घेऊन आलो, म्हणलं तेवढंच भारी वाटन मस्तपैकी. काय अडचण नाही मित्रांनो, चाललंय असं नियोजन ओके मध्ये. आणि असे दिवस बी चाललाय खाली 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 खाली, हळूहळू हळूहळू मस्तपैकी. ना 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 ना. आने वाले साल सलाम नए साल का अवकाश टाकले हे तर दिसलं का मस्तपैकी. तर हो का हितोरच संपत आता. हो का इकडे टाकले पार. हो का हितोर कसं करायचं बा? अवघडला विषय म्हण, सोपं नाही शेतकऱ्याचा, अवघड विषय लय. कसे बी टाकले. हो का, हो का, हो का टाकले. काय लय अवघड आहे गड्या. माणसं भेटत नाहीत काय एकतर, भेटलं तर हो का असलं होते. लय अवघड आहे. आता इथं बी जागा करावं लागेल मशीन लावायला. असं लंबुळं टाकलंय बा, भेटलं. असा डिपो टाकलाय मस्तपैकी. ओके मध्ये मस्तपैकी मित्रांनो, काय अडचण नाही काय नाही. खटाखट टकाटक मध्ये. हो का, भरपूर गबाळ निघाले तुरीचं. बुसकाट बी मरणा मातीच निघण वाटते. हो.
चालले आता मी विहिरीकड. विहिरीकड बघतो काय नियोजन आहे काय नाही. ओके मध्ये आता मोटर बंदच होती आज, काय चकबॉडी नाही चालू केली, आम्ही बी नाही चालू. आता बघू अजून दोन दिवसांनी, एक दोन दिवसांनी तुरीचं झालं का नाही नीट. मग जरा जवारी एकदा भिजून काढतो खटाखट टाकाटकमध्ये. मग काय नाही, महेश सर मोकळं झालं मग ओके मध्ये आत करते काय मध्ये. आपल्याला हे रान नीट करायचं आहे बघा, हे तुरीचं असा विषय आहे. तुरीचं रान नीट केल्यावर कसं आहे, जरा नियोजन लागेल काहीतरी हाती. आहो मस्तपैकी जियारण तांब्या न्यावं लागेल घरी. खैत जियारण तांब्या पडलाय मस्त मस्त. तेरे ने मेरे दिल का ले गए चैन. असा विषय आहे. कोणतरी डी जे गाणी वाजते तिकडे, दुप्पुक दुप्पुक आवाज येतोय. कोण आहे काय माहीत नाही, पण येतोय आवाज ऐकू. धप्पक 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 वाजते. तिकडं बघतो चिवा आता आलती खाली, म्हणलं इकडं कुठं गुरांनी अतिक्रमण केले बघतो जरा. ना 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 ना. आने वाले साल को साल नई साल नया माल है, नई नया माल है. आपण नाही तिकडे काय गुरांचा घंटा आहे का तिकडं वर? तर रानात काय जाणवं नाही असल्यावर. त्यांच्याकडे आहे ना. तर मशीन अशी आणायची तिथनं, अशी इकडून आणायची, अशी इथनं एका लाईनीतनं घालायची, रिवर्स मारायला लावायचं, कच्चा दिसणं लावायची, कच दिसणं लावून घ्यायचं, कच्चा कर्ज करून तिकडला बिगन हिथलं एक तिथलं आणि हिथलं एकच टायली झाली ना तरी लय झालं चिखल. बघू आता किती होतंय किती नाही, अंदाज बांधणं चुकीचं आहे, पण बघू किती होते. तसा अंदाज चुकीचा ठरू शकतो. निसर्गाची देणगी किती बी होऊ शकतं, कमी होऊ शकतं, जास्त बी होऊ शकतं, बघू.
काय होते. चला मित्रांनो, ह्या गोष्टीवर मी करतो व्हिडिओ एंड आणि आपण डायरेक्ट भेटू आता मस्तपैकी उद्या सकाळनं. उद्या सकाळचं तुम्हाला सकाळ सांगेन मी. आज सायंकाळचा एवढाच विषय होता, ते तुम्हाला पद्धतशीर सांगितलं आहे मी. काय चला, बाय बाय, टाटा.